सन्माननीय दिव्यांग हृदय सम्राट वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त बच्चूभाऊंचा एक असा आदेश आला की माझा वाढदिवस आहे तो काहीतरी विधायक काम करून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करा, जसं की वृक्षारोपण, रक्तदान, काही शालेय साहित्य गरजू विद्यार्थ्यांना वाटून. तर त्यांच्या त्या आदेशाच्या अनुषंगाने आज आमचे सन्माननीय मोहनजी मुंढे जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हा सामान्य रुग्णालय इथे रवींद्रजी आंबोरे, आमचे अनेक दिव्यांग बांधव यांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं बच्चू भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यानिमित्त वेळात वेळ करून सन्माननीय जिल्हा चिकित्सक साहेब पाटील सर यांनी आम्हाला त्यांच्या हस्ते आज आमचे रक्तदान केलं, त्याचं प्रमाणपत्र दिलं. आणि सर, हे रक्तदान केलेले एक आनंद वेगळाच आहे. आणि मी सर्वांच्या माध्यमातून सांगतो की सगळ्यांना रक्तदान केलं पाहिजे. आपली नैतिक जबाबदारी समजून एक राष्ट्रीय प्रेम, राष्ट्रीय देश भावना म्हणून आपण सगळ्यांना रक्तदान केलं पाहिजे. आणि जिथे जिथे रक्तदान, मरते मरते नेत्रदान, ही प्रांजळ भावना डोळ्यासमोर ठेवून सगळ्या युवकांना रक्तदानासाठी समोर यावं हे आवाहन करतो. माझ्या इथे शब्दाला विराम देतो, इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.